Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
राजगुरुनगर खेड येथील महावितरणच्या कार्यालयात घुसलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. Chakan rescue team, Khed rescue team तसेच वनविभाग आणि पोलीस प्रशासन यांच्या मदतीने या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय.
खेड वन परिक्षेत्र क्षेत्रांतर्गत अ, चांडोली इथे शनिवारी रात्रीपासून सदरील मादी बिबट्या आढळून येत होता. आज वन विभाग, अ, रेस्क्यू टीम खेड आणि चाकण आणि पोलीस डिपार्टमेंट यांना एकत्रितपणे सदरील बिबट्या रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे आणि तो सदरील बिबट्या आता माणिकडोह निवारा केंद्रात पाठवण्यात येत आहे. सदरील बिबट्या अंदाजे चार ते पाच वर्षाचा असून अ, चांगल्या स्थितीत आहे. धन्यवाद.